आज जे घडलं ना ते खूप वाईट झालं, खूप चुकीचं होतं. रोहनसारखा इतका साधा सरळ समजूतदार मुलगा, काही मुठभर लोक त्याच्या अंगावरती धावून जातात, त्याला हॅरॅस करतात.
Cut. ज्यांना आवडत असेल त्यांनी करावं, पण रोहनला नाही आवडत तर त्याला तिने सगळं करायला लावते, हेच का करायला लावते हेच मला समजत नाही. अधिराचा काय दोष आहे? तुम्ही सर आलात ना सर, कारण आहे तिचा पण.
और कुछ ज़्यादा ही
आपण ज्या व्यक्तीबरोबर जाणार तिच्या ॲक्शन.
नाही, ज्याला आवडत असेल ना त्यांनी ते करावं, पण रोहनला जर आवडत नाहीये तर अधिरा का त्याला घेऊन गेली असेल बरोबर, हेच समजत नाही मला.
एक मिनिट, अधिराचा काय दोष आहे यात?
दोष आहे तिचा,
हो.
दोष आहे, कारण आपण ज्या व्यक्तीबरोबर जाणार आहोत त्याच्या आवडीनिवडीचा, त्याच्या कम्फर्टचा आपण विचार नको करा.
Cut. Okay.
वा, आता आपण एकमेकांच्या भांडणार.
बरं काय हा प्रवेश,
हे बघा या जर तर
आणि ती व्यक्ती म्हणजे नवरा आहे तिचा, हे तिला कळायला नको? त्याची परिस्थिती माहिती आहे ना काय, कशाला करायचं हे सगळं?
त्याने कोणाशी लग्न केलंय हे रोहनला चांगलं माहिती आहे ना. आता अधिराचं सुद्धा ते लाईफस्टाईल आहे, मग रोहनने थोडं ऍडजस्ट नको करायला.
एक सुंदर संध्याकाळ घालवायची होती.
हे बघा, आता ह्या सगळ्यामध्ये अधिराचा हेतू वाईट होता का? नाही. तिला एक छान इव्हनिंग स्पेंड करायची होती तिच्या नवऱ्याबरोबर. खरं तर ते सगळं एक्झॅक्ट छान तसं झालंही असतं, फक्त ह्या सगळ्या गोष्टींमुळे रोहनचा मूड गेला.
हे बघा, या जर तरच्या गोष्टींना काही अर्थ नसतो. हेतू काय हे महत्त्वाचं नाही आहे, त्याचा परिणाम काय आहे ना तो अंतिम असतो. चांगलं करायचं होतं पण वाईट झालं, याला काहीच अर्थ नाही आहे.
आणि आता झाले की बरेच दिवस लग्नाला, आता तरी तिने तिने स्वतः.
ॲक्शन.
हे बघा, या जर तरला काही अर्थ नसतो. दरवेळेस काही हेतू फक्त महत्त्वाचा नसतो, शेवटी जो होणारा परिणाम ना तो अंतिम असतो.
कट. बरोबर. ॲक्शन.
नाही, हे बघा, बरोबर आहे तुमचं, पण तिने रोहनचा अपमान नाही केला ना.
पण तिच्यामुळे झाला ना, हेच सत्य आहे. तिच्यामुळे झाला हे सत्य आहे. तिनं त्याला तिथे नेलं त्याची इच्छा नसताना,
अहो, पण आता हे सगळं जेव्हा घडलं तेव्हा ती रोहनच्या बाजूने उभी राहिली ना खंबीरपणे, तिने ते सुनावलं सगळ्यांना.
तरी सुद्धा अधिराची चूक आहे, तिनं आता परिस्थिती बघून वागलं पाहिजे.
तरी सुद्धा चूक अधिराचीच आहे. तिने आता परिस्थिती बघून वागलं पाहिजे.
व्हॅलेंटाईन्स डे एकदाच येतो वर्षातून आणि तिची आधीपासून लाईफस्टाईल आहे, ती काय करणार तरी?
अहो काय आता कसली परिस्थिती वगैरे बघायची. व्हॅलेंटाईन्स डे वर्षातनं येतो एकदा आता, आणि तिची लाईफस्टाईल आहे ना, मग ती काय, तिने काय ऍडजस्ट करायचंय आता?
पण लाईफस्टाईल बदलता येते,
पण असं एका रात्रीत बदलत नाहीत लोक.
हे असं एका रात्रीत बदलूया असं म्हणून कोणाला बदलता येत नाही.
ठरवलं तर शक्य होतं, बदलू शकतो आपण.
हो, हे सगळं असं
प्रेम आहे ना, मग बदललं पाहिजे.
प्रेम आहे ना, मग बदललं पाहिजे तिने.
हे छान आहे सगळं बोलायला ऐकायलाही छान वाटतंय, पण ते असं प्रॅक्टिकली करणं सोपं नसतं.
काय झालं असं का बघताय?
हां सॉरी,
प्रेम.
असं काही प्रॅक्टिकली सोपं नसतं. काय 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 झालं असं?
ॲक्शन.
माझ्या विरुद्ध बोललंच पाहिजे का दरवेळेस तुम्हाला? मी तुमच्या भावाची बाजू घेतोय कारण त्याला काय वाटत असेल ना हे मला कळत आहे.
काय स्वानंदी मॅम, तुम्ही उभं राहिला मध्ये सगळं.
दरवेळेस मी जे बोलीन त्याच्या उलटच बोललो पाहिजे का तुम्हाला?
अहो, एक मिनिट, मी तुमच्या विरुद्ध नाही बोलत आहे.
काय ओके, शेवटचं बघा. ॲक्शन.
बघा, विचार करा.
काय ओके, एक कॅमेरा रोल या रोलिंग ॲक्शन.
दरवेळेस मी बोलतोय त्याच्या विरुद्ध का बोललो? मी तुमच्या भावाची बाजू घेतोय कारण त्याला काय वाटतंय हे मला कळतंय. नवरा म्हणून आपण आपल्या बायकोला सुखाने ठेवू असं त्याला खूप वाटतं. पण तेव्हा तिला सुखात ठेवण्यासारखी परिस्थिती नाहीये हे कळलं ना तेव्हा तो कळतं. मी त्या नात्यात नवऱ्याची बाजू घेऊ शकलो असतो. मी म्हणलो असतो की का नाही तुमच्या भावाने माझ्या बहिणीला दिला पण त्याच्या बाजूने मी मात्र माझा उलट होता. मी बोलतो त्याच्या उलट का पाहिजे?